हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोअर्स.
आपलीच र.
नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house. Ahmednagar आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातील टपाल मतमोजणीस थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार आहे. अहमदनगर MIDC परिसरामध्ये वकार महामंडळाच्या गोदामामध्ये मतमोजणीला लवकरच सुरुवात होणार आहे. आपण क्षणचित्र पाहू शकतात. टपाली मतमोजणीनंतर लगेच EVM मतमोजणीला देखील या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आपण जर का या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची आणि त्याचप्रमाणे शिर्डी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे. या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यामध्ये सरळ लढत होत आहे. सुजय विखे हे भाजपतर्फे तर निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे या ठिकाणून निवडणूक लढवत होते आणि अतिशय अटीतटीची ही निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा जर का आपण विचार केला तर भाऊसाहेब वाकचौरे हे ठाकरे गटाकडून होते, तर शिवसेना शिंदे गटाकडून जर का आपण पाहिलं तर सदाशिवराव लोखंडे यांनी या ठिकाणी लढत दिली, तर वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते या मैदानामध्ये उतरल्या होत्या आणि या ठिकाणची लढतसुद्धा अतिशय रंगत अशी झाली आणि त्यामुळेच सर्वांचे लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे. आपण पाहू शकतात की या ठिकाणी टपाल जे आहेत ते टपाल मतदानाला मतमोजणीला आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्या अगोदर जर का आपण पाहिलं तर प्रत्येकाचा आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी जे होते माजी आमदार निलेश लंके आणि जे उमेदवार होते आघाडीचे त्यांचे बंधू यांनी सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संभाजी कदम यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूया नेमकं ते काय म्हणतात.
आज खरं तर निवडणुकीचा मतमोजणीचा दिवस आहे आणि निश्चित महाविकास आघाडीला अत्यंत चांगलं वातावरण या महाराष्ट्रात राहिलेलं आहे. तसंच या नगर जिल्हा नगर दक्षिणमध्ये देखील निलेश लंके मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील. त्याचं कारण सर्वसामान्यांच्या मध्ये केलेलं त्यांचं काम, महाविकास आघाडीने कसोशीने केलेले प्रयत्न, मतांची जुळवाजुळव याच्यामध्ये निलेश लंके हे सरशी करतील अशा पद्धतीचा आमचा या ठिकाणी होरा आहे आणि निश्चित त्यांना या ठिकाणी नगर दक्षिणमध्ये लाखाच्या मताधिक्याने ते निवडून येतील. सर्वसामान्यांनी, कष्टकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी देखील त्यांच्या बाजूने उभं राहायचा एक मानस त्या ठिकाणी शेवटच्या वेळेस मतदानामध्ये दिसला आणि मोठ्या रांगाच रांगा या मतदान केंद्रावर निलेश लंकेंसाठी आम्ही मतदान करायला आलो, अशा पद्धतीचं वातावरण त्या दिवशी दिवसभर नव्हे तर संध्याकाळी 6 नंतर देखील 7-7, 8-8 वाजूपर्यंत काही काही भागामध्ये मतदान झालं. आणि दिवसभर फिरत असल्यामुळं त्या प्रत्येक भागामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत जाण्याचा खरं तर आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळाली आणि त्याचं सोनं निश्चित या संधीचं सोनं निलेश लंके मोठ्या पद्धतीने यूज करतील आणि नगर दक्षिणमधल्या ज्या काही उणीवा आहे त्या कमी करतील, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात एकदम चांगल्या प्रकारचं वातावरण आहे आणि ही जे इलेक्शन होतं हे सर्वसामान्य गोरगरीब जनतेने हातात घेतलेलं होतं आणि विशेष करून आमच्या कुटुंबावर जे अख्ख्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं खूप चांगल्या प्रकारचं प्रेम आहे. आणि ज्या दिवशी आपण 13 तारखेला मतदान झालं त्याच्यानंतर 14 तारखेपासून साधारणपणे कमीत कमी 2 ते 3 हजार लोक रोज भेटायचे आणि एकदम आनंदी. आमचा प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे ए पासून तर झेड पर्यंतचा प्रत्येक कार्यकर्ता एकदम आनंदी आहे. त्याच्या कोणत्याही प्रकारच्या चेहऱ्यावर बदल नाही ना आम्हाला आमच्या पण चेहऱ्यावर बदल नाही, कारण का सर्वसामान्याला माहिती आहे का आपण मतदान केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेने सगळ्या प्रकारचा एकदम चांगल्या प्रकारचा कौल दिलेला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे कमीत कमी 2 लाख प्लस होणार याच्याबद्दल कोणत्या प्रकारची शक म्हणजे मनात मध्ये विचार येणार नाही आणि कोणत्या प्रकारचा असं कोणता आमचा एकही कार्यकर्ता कोणत्याही टेन्शन मध्ये नाहीये. आणि आमची साधारणपणे जी सगळ्यात मोठी दिवाळी होणार आहे ही दक्षिण लोकसभा मतदारसंघात म्हणजे अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सगळ्यात मोठी दिवाळी होणार आहे. म्हणजे कोल्हापूर पासून असो निपाणी पासून नागपूरपर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते 2 दिवसापासून नगर शहरात आमच्या गावात सगळीकडे पारनेरमध्ये या आनंदाचा उपभोग घेण्यासाठी आलेले आहेत.
आज 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीची मतगणना सुरू झालेली आहे व आज होणाऱ्या मतमोजणीत अहमदनगर दक्षिणमधून विद्यमान खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे भरघोस मतांनी विजयी होतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे व गुलाल आमचाच उधळणार आहे. तरी आज सुजयदादाच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यास फार मोठी मदत होणार आहे व सर्व मतदारांचा मी मनापासून धन्यवाद करतो व आज परत पुन्हा एकदा भारतात एक इतिहास घडत आहे व आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र दामोदरदासजी मोदी हे पुन्हा एकदा भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ येणाऱ्या काही दिवसात घेणार आहेत व ते पुन्हा पंतप्रधान होणार आहेत. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.